हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. तर मी खूप दिवसापासून म्हणत आहे की मला मूर्तीचं विसर्जन करायचं आहे. तर मी आज एकदम साध्या सोप्या पद्धतीनं मूर्तीचं विसर्जन करणार आहे. तर चला, आज फायनली त्याला मुहूर्त लागलाय असं म्हणायला काहीच हरकत नाही आहे. आणि काय होतंय ना, आमचा देव्हारा थोडासा उंच असल्यामुळे हे असे प्रॉब्लेम होत राहतात. बघा काय झालेलं आहे हे बघा, काल प्रतीक्षानं पूजा केलेली आहे आणि पूजा करताना हे बघा किती माझा छान आवडीचा हत्ती होता. बघा हा हत्तीची सोंड जी आहे ना पूर्ण तुटूनच गेलेली आहे बघा. तर अशी पडझड पण नेहमीच होते. आणि माझ्याकडे झालेले आहेत शिवलिंग जे आहेत ते तीन झालेले आहेत, गणपती जे आहेत ते दोन झालेले आहेत आणि रंगनाथ जे आहेत जे की आपण बाळकृष्ण म्हणतो ते ते पण दोन झालेले आहेत. तर त्याचंही मला विसर्जन करायचं आहे. तर चला मी थोडीशी तयारी करते आणि नंतर तुम्हाला भेटते. तर आता मी भात तर शिजवून घेतलेला आहे. आपल्याला दही भाताचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि काय करायचं आहे, पंचामृत स्नान घालायचं आहे. पण आता पंचामृत नाही आहे माझ्याकडे, तर मी जलाभिषेक करणार आहे. कारण का तर पंचामृत ज अभिषेक जो आहे तो कंपल्सरी नाही आहे, तर त्यासाठी मी जलाभिषेक घालणार आहे. हां, माझं दूध आज खराब झालेलं आहे, नसता मी पंचामृतच घालणार होते, कारण होईल तेवढी सेवा ही चांगली आहे. कारण कसं आहे, ते कंपल्सरी नाही आहे, पण कारण काय आहे ते पण आपल्याला माहीत आहे. कुठलाही पाहुणा असो, कुणीही असो, अतिथी देवो भव असं जे म्हणतो आपण, ते काय होतं, जाताना सुद्धा सर्वांना तृप्त करून आणि छान समाधानानं पाहुणचार करून जसं आपण वाटं लावतो ना तसं आपल्याला करायचं आहे. आणि आता स्वामींच्या पुस्तकातील मला एक मंत्र बघायचा आहे, तो मिळतोय का तो. तर ह्याच्यामध्ये एक मंत्र आहे जो देवाला आपल्याला पुनरागमना याच, म्हणजे पुन्हा तुम्ही माझ्या घरामध्ये या असं आपल्याला म्हणायचं आहे. तर तो मंत्र मी शोधते आणि आपल्या मूर्तीचं जे विसर्जन आहे ते मी करून घेते. तर चला थोडीशा थोडीशा थोड्याशा तयारीनंतर मी तुम्हाला भेटते. एक थोडासा तुपाचा दिवा तयार करते आणि अभिषेक करून तांदळाच्या मूर्तीत त्याला हे करते. शुभ्र कपडा माझ्याकडे होता, पण तो आता वेळेवरती मला सापडेल ना सापडेल त्याची गॅरंटी नाही आहे, त्यासाठी बघते आता काय होते. तर चला भेटू आपण पूजेनंतर.
तर हे बघा, हे मी पूजेसाठी फुलं घेतलेले आहेत आणि एक दिवा तयार करून घेतलेला आहे. इथे हा नैवेद्य तयार करून घेतलेला आहे आणि आता आपल्याला अभिषेक करून आपल्या मूर्तीची थोडीशी धूपदीपारती ओवाळून पूजा करायची आहे आणि आपल्याला मूर्ती विसर्जित करायची आहे. हॅलो, नमस्कार, कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर चला, फायनली आपण ह्या कामाला लागलेलो आहोत. काम म्हणजे काही नाही आहे, पण आपलं हेच थोडंसं जे राहिलेलं आहे, कसं असतं आपण म्हणतो जे जे आपल्याला करायचं राहिलेलं असतं ते काम खूप दिवसापासून पडलेलं असलं ना, त्या कामाला मुहूर्त लागल्यावर आपल्याला जरा थोडं व्यवस्थित वाटतं. तर तसंच झालेलं आहे. तर चला, काय झालेलं आहे, विठ्ठल रुक्मिणीची मुलांनी छोटीशी मूर्ती आणली होती, कारण आषाढीच्या दिवशी ती मूर्तीला खूप मिस करतो आपण आणि ती मूर्ती असावीशी वाटती आणि आणली त्या दिवशी खूप आनंद झाला. खूप आनंदाने ह्या मूर्तीला काय केलेलं आहे, म्हणजे हे केलेलं आहे, अभिषेक वगैरे पूजा वगैरे मुलांनी केलेली होती, मी सुद्धा नव्हती केली. मुलं पण तेवढेच एक्सायटेड असतात नवीन काही घरामध्ये आणलं की. तसंच आज जायच्या दिवशी थोडंसं मुलांनी काहीतरी म्हटलेलं आहे, तर मी थोडंसं तुम्हाला दाखवते इथं जर कॅप्चर झालं असेल तर. मी केलेलं आहे संपूर्ण चेक, पण कुठे झालेलं नाही आहे कॅप्चर ते. बहुतेक मी व्हॉईस जो आहे तो म्हणजे कट केलेला आहे असं वाटतंय मला. तर चला असो, त्यानं एक म्हणजे असं इमोशनल वाक्य काहीतरी बोललं बघा, पण मी माझ्या माझं लक्ष जे होतं ते पूजेमध्ये होतं, त्यामुळे मला काय बोलला तो लक्षात नाही राहिलं, पण तो काहीतरी नक्की बोलला होता. तर चला असो, काय होतं ना त्याचं म्हणजे मुलांचंसुद्धा, माझंच नाही तर मुलंही देवपूजा करतात वगैरे, तर त्यांचंही इच्छा होती की जाऊ दे, राहू दे, कशीही असू देत घरामध्ये, पण म्हणलं नको. काय होतं ना, सर्वांची पूजा वगैरे होत नाही आहे आणि मग ते आपल्याला कधीतरी एखाद्या वेळेस वाटतं की बाबा आपल्याकडे आशाने असं आहे, तर मग असं काय असेल का, असं एखाद्या वेळेस मनामध्ये येतं, मग ते येऊ नये किंवा तेवढी त्याची सेवाही हो व्हावी ह्यासाठी मी हे केलेलं आहे.
या तू देवगणा सर्व पूजा माघारी, आरती गाणा विश्वनाथ सिद्धार्थ कुमार
तर चला, इथं सर्वांचा जलाभिषेक करून घेतला. एका पाटावर लाल वस्त्र ठेवलेलं आहे, त्यावर सर्व देव जे आहेत ते जलाभिषेक करून ठेवलेले आहेत. त्याला व्यवस्थित धूप लावून घेतलेला आहे, तुपाचा दिवा लावून घेतलेला आहे आणि गंध वगैरे लावून घेतलेले आहेत.
आणि आपल्याला पाण्यामध्ये एवढ्यासाठी विसर्जित करायचे आहेत की निसर्गातून आलेलं जे दान म्हणा, वस्तू म्हणा, त्या निसर्गामध्ये जायला हव्यात. आणि तसेच आपण काय करतो, एखाद्या वेळेस सर्व जी टाकाऊ वस्तू असतील तर आपल्याकडे पाण्यात टाकून देण्यापेक्षा काय होतं ना, त्याच वर वस्तू आपल्या घरात राहाव्या यासाठी त्या ही हे होऊ नये, म्हणजे आपण कसं म्हणतो एखादी गोष्ट वाया जाऊ नये, तसं त्या पितळेच्या वस्तू असतात तर त्या वस्तूसुद्धा वाया जाऊ नये यासाठी आपण आपल्याकडे एखादा सोनार वगैरे.
यातु देवगणा सर्व पूजामादाये पार्थिवा इष्टकाम सिद्धार्थ पुनरागमनाय च. यातु देवगणा सर्व पूजामादाय पार्थिवा इष्टकाम सिद्धार्थ इष्टकाम सिद्धार्थ इष्टकाम सिद्धार्थ पुनरागमनाय च पुनरागमनाय च इष्टकाम सिद्धार्थ पुनरागमनाय च. यातु देवगणा सर्व पूजा यातु देवगणा सर्व पूजा मादाय पार्थिवा मादाय पार्थिवा इष्टकाम सिद्ध्यर्थ पुनरागमनाय.
इथे मध्ये मी जो मंत्र म्हणायचा आहे तो मंत्र मी दिलेला आहे आणि तो मंत्र म्हणून आपल्याला याची पूजा करून घ्यायची आहे. तर चला मी तो मंत्र म्हणत म्हणत ही पूजा करून घेतलेली आहे आणि धूप आरती करून घेतलेली आहे. आरती फक्त शंकराची आणि गणपतीची केलेली आहे. तर चला मी तुम्हाला एक सांगत होते की आपल्या वस्तू वाया जाऊ नये त्यासाठी आपल्याकडे एखादा सोनार किंवा ते मूर्ती घडवणारे येतात बघा. मी जी मूर्ती आहे ना तुळजाभवानीची, ती एक साच्यात टाकून पितळेच्या पेला होता बघा, तांब्या जो म्हणतो ना, आमच्याकडे असे जड जाड जाड पितळेचे तांबे आहेत, त्या तांब्याची एक वस्तू बनवून घेतलेली आहे. तसंच मग आपण ह्या दोन तीन वस्तू टाकून एखादी वस्तूसुद्धा बनवून घेऊ शकतो. पण आता इथे कुठे बनवतात, कशा बनवतात, देतात की नाही हे मला काहीही माहीत नव्हतं. त्यासाठी मी काय केलेलं आहे, याची व्यवस्थित अशी पूजा करून घेतलेली आहे. आणि पूजा झाली की साहेबांजवळ म्हणजे काय केलेलं आहे, जिथे आम्ही गणपती सोडला तिथे आपल्याला काय करायचं असतं, पाण्यामध्ये टाकताना हळू टाकायचं असतं किंवा असं जवळून वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यायचं आहे. पाणी तर वाहतं आहे, पण इथे काय अशा वाहत्या पाण्यामध्ये जवळ जाऊन टाकण्याची सुविधा नाही आहे. वरती पूल आहे आणि खालती काहीतरी एकदम खोलवर असं, म्हणजे तिथं काहीतरी धोका, असं धोका म्हणजे नाही म्हणता येणार, पण एकदम चढाचा रस्ता आहे त्या पाण्यामध्ये जायला. आणि वरतून जर गेलं तर एकदम असं उतरत घसरत जातं माणूस, आणि वरती यायला गेलं तरी पण पटकन वरती चढ आहे, त्यासाठी येत नाहीत. तर त्यासाठी जास्त करून प्रत्येकच जण सांभाळून जातो येतो, पण कधी कोणाचा पाय घसरेल राहील त्यासाठी ते पात्र जे आहे, नदी पात्र, गंगा पात्र जे आहे त्या पात्रामध्ये जाण्यासाठी एंट्री जी आहे ती बंद केलेली आहे. त्यामुळे जिथे पण जे पण काही वस्तू आपल्याला पाण्यात टाकायच्या असतील ते काय करतात, तिथं वरून टाकल्या जातात. तर त्यासाठी ती एक गोष्ट खूप म्हणजे मनाला लागणारी आहे. तर चला, गणपती विसर्जनाच्या वेळेस मला बऱ्याच कमेंटही आल्या होत्या की तुम्ही दहा दिवस सेवा करता, अशा हे करून टाकता बाबा, सेवा करून त्याचा काय उपयोग होतो, वस्तू तुम्ही वरून म्हणजे विसर्जन जे आहे देवाचं ते तुम्ही चुकीच्या पद्धतीने करता. हो बरोबर आहे, ते चुकीच्याच पद्धतीने होतं, पण पाण्यामध्ये टाकायचे असल्यास आपल्याला तिथं ऑप्शन नव्हतं, त्यासाठी आपण तिथे टाकलेले आहेत. आणि दुसरं म्हणजे इथं मातीच्या छोट्या मूर्ती आहेत, त्या मुलांना आवडलेल्या होत्या, आता मुलांनी आणलेल्या, मुलांच्या पसंतीनं आणलेल्या होत्या. त्यासाठी मग आपण मूर्ती आपल्याला हवी असती, मोठीसुद्धा छान दिसते. जसं आपल्याला म्हणजे एकदम जेवढं पण आपण देवाचं करू तेवढं कमी असतं, तसंच ते केलेलं पण आपलं वाया जाऊ नये यासाठी तुम्हीही सांगितलं मला, ते मला पटलेलं आहे. पण आता काय करता, मी पण तिथं विसर्जनाच्या वेळेस गेलेले नव्हते. आता घरून सांगताना सांगतं माणूस, बाबा तुम्ही अशाना असं करा, पण तिथं गेल्याच्या नंतर काय केलं हे आपल्याला माहीत नसतं. तर चला असो, ती तर चूक झालेलीच आहे. तर इथं मी काय केलेलं आहे, सर्व पूजा झाल्याच्या नंतर दही भाताचा जो नैवेद्य आहे तो दाखवून घेतलेला आहे. फुलं वगैरे जी आहेत ती देवाला वाहून घेतलेली आहेत. माझ्याकडे दुसरी फुलं नव्हती, एवढेच सदाफुलीचे जी फुलं होते तीच सगळीकडे मी वाहून घेतलेली आहेत आणि आरती वगैरे केलेली आहे. तर तशाच ह्या सुद्धा मूर्ती मला वाटतंय ह्यांनी अशाच टाकलेल्या असाव्यात, जशा की मी तुम्हाला आता सांगितलं त्या पद्धतीने. तर चला असो, अशा पद्धतीने मी मला जसं जमेल तसं मी मूर्तीचं विसर्जन केलेलं आहे. आणि आपल्याला शेवटला काय करायचं आहे, तर मूर्ती जी आहेत त्या आपल्याला पांढऱ्या वस्त्रामध्ये बांधून ठेवायच्या आहेत. जे की प्रसाद जो आहे नाही तर आपण नैवेद्य दाखवलेला तो आपल्याला किती वेळ ठेवायचा आहे, जसं की आपली धूप, आरती किंवा कापूर जळेपर्यंत प्रसाद हा देवापाशी ठेव ठेवायला पाहिजे किंवा ठेवावा. तर मी तेवढे आरती धूप ज पूर्ण म्हणजे धूप आरती जळेपर्यंत तिथं ठेवलेला आहे. आणि नंतर हे सर्व जे आहे साहित्य नैवेद्यासहित मी तिथे भरून दिलेलं आहे. जसं की एका पांढऱ्या वस्त्रामध्ये तांदूळ, दोन बसा जे तांदूळ आहेत ते घेतलेले आहेत, त्यामध्ये एक रुपया टाकलेला आहे आणि एक रुपयाचं नाणं जे असतं ते टाकलेलं आहे, एक सुपारी टाकलेली आहे आणि त्यामध्ये ह्या मूर्ती ज्या आहेत त्या बांधून दिलेल्या आहेत आणि ह्या सर्व एकत्र करून बांधून दिलेल्या आहेत आणि या साहेबाजवळ पाण्यामध्ये विसर्जित करण्यासाठी दिलेले आहेत.
तर अशा प्रकारे इथं पूजा आपली संपन्न झालेली आहे आणि ते मी एक प्रार्थना केलेली आहे की जी क सेवा माझ्याकडून झालेली आहे त्यामध्ये काही चूक झालेली असेल तर देवा तुम्ही मला तुमचं
तुमचं नाव घेतलं.
मूल म्हणून सांभाळून घ्या, माफ करा. आणि मी कुठे चुकले असेल, विसरले असेल तर तिथे तिथे तुम्ही स्वतःहून या. तर जर आपल्याला अशी प्रार्थना इथं करायची आहे आणि तुमच्या त्या देवरूपामध्ये पुन्हा माझ्या घरामध्ये तुम्ही प्रवेश करा.
परत माझ्या
तुमच्या त्याच मूर्तीमध्ये तुम्ही पुन्हा येऊन माझ्या घरा घरामध्ये तुमचं निवासस्थान कायम राहू द्या. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय आणि ओम नमः शिवाय.